अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या चिमूर आणि वरोरा तालुक्यातील शेतकऱ्यांशी राज्याचे आदिवासी विकास मंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी बुधवारी बांधावर जाऊन संवाद साधला. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त शेतमालाची पाहणी केली. राज्याचे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी यांनीही शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्यात. चिमूर तालुक्यातील भिसी येथे प्रकाश खाटीक आणि विलास खाटीक यांचे शेत, वाहनगाव येथील बालाजी जुगनाके, बोथली येथील नितीन खापण, खामगाव येथील शालू रामटेके तसेच वरोरा तालुक्यातील चारगाव बुजुर्ग येथील प्रफुल्ल सोनकर, भेंडाळाचे संजय उरकुडे या शेतकऱ्यांच्या शेताचा दौरा केला. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पंचनाम्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तात्काळ शासनास पाठवला जाईल. पीडित शेतकऱ्यांना जास्तीत जास्त अनुदान कसे मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
शासन आणि प्रशासन मिळून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जे नुकसान झालेलं आहे, सोयाबीनचं जास्तीत जास्त नुकसान झालेलं असल्यामुळे निश्चितच हा पाहणीचा अहवाल माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत पाठवणार आणि निश्चितच जास्तीत जास्त भरीव निधी अनुदान जास्त कसं मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार.